नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो हवामान अपडेट या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत सात नोव्हेंबरचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम वाऱ्याची दिशा आपण जर पाहिली, उत्तर भारतामध्ये जो एक डब्ल्यू डब्ल्यू डी आला होता, हा डब्ल्यू डी पुढे सरकलाय. या डब्ल्यू डी पुढे सरकल्यामुळे उत्तर एकूण थंडगार वारे आणि कोरडे वारे हे दक्षिणेला वाहतात, म्हणजे राज्याच्या दिशेला वाहतात. त्यामुळे राज्यात आता हळूहळू थंडीमध्ये वाढ होण्यास सुरुवात होणार. याचबरोबर अरबी समुद्रामध्ये बाष्पयुक्त कोरड्या वाऱ्यांचा पुरवठा हा राज्याचा दक्षिण भाग असेल, म्हणजे कोकणाचा दक्षिण भाग असेल, म्हणजे रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग, सातारा पश्चिम असेल, सांगली पश्चिम आणि कोल्हापूर या भागामध्ये सध्या अजून वारं वाहत आहे. त्यामुळे या ठिकाणी ढगांची दाटी अजून दाटलेली काही प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला मिळते. मात्र उत्तरेचा संपूर्ण विभाग पाहिला म्हणजे पश्चिम महाराष्ट्राचा उत्तर भाग असेल, खानदेशचा बहुतांश भाग असेल, या भागामध्ये आपला थंडगार वारे वाहत आहेत. थंडीमध्ये तिथे हळूहळू वाढ झालेली पाहायला मिळते. याचबरोबर बंगालच्या उपसागरामध्ये जे कमी दाब आहे, म्हणजे चक्रवात वाऱ्यांची स्थिती आहे, या चक्रवात वाऱ्याचा प्रभाव हा राज्यामध्ये आता आपल्याला पाहायला मिळणार नाही. याचबरोबर सध्याची लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर आपण पाहिलं तर आज संध्याकाळी सांगलीचा बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळते. कोल्हापूरमध्येही ढगाळ वातावरण पाहायला मिळते. संपूर्ण घाटमाथ्याचा भाग असेल, सातारा पासून ते कोल्हापूरपर्यंत या भागामध्ये आपल्याला काही अंशी ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे. तसे रायगडचा दक्षिण भाग असेल, तसेच पुण्याचा लोणावळा खंडाळा असेल किंवा भोर असेल, याही ठिकाणी ढगाळ वातावरण आहे. मात्र पाऊस जर पाहिला तर काही वेळापुरता काही तुरळक स्वरूपाचाच पाऊस कोणत्या तरी एका जागेवरती आपल्याला पाहायला मिळू शकतो. याचबरोबर सोलापूरचा उत्तरेचा भाग असेल, करमाळा, माढा, बार्शी याही ठिकाणी ढगाळांची दाटी आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच पंढरपूर असेल आणि सांगोला असेल, याचबरोबर अकोला, अक्कलकोट आणि दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर या भागामध्येही काही प्रमाणामध्ये ढग आपल्याला दाटून आलेले आहे. तर ह्या ढगामधून पावसाची शक्यता एकदम कमी आहे. तसेच नागपूरचा दक्षिण भाग असेल, भंडारा, गोंदिया व गडचिरोलीच्या काही भागामध्येही ढगांची दाटी दिसते. मात्र याही ढगामधून कोणत्याही पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार नाही. याचबरोबर मिनिमम टेम्परेचरचा आपण जर विचार जर केला तर येणाऱ्या चोवीस तासामध्ये घाटमाथ असेल, याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा बहुतांश भाग याच्यामध्ये वीस ते बावीस डिग्री सेल्सिअस तापमान राहील, म्हणजे सांगली असेल, कोल्हापूर, सोलापूर, याचबरोबर मराठवाड्याचा धाराशिव, लातूर, नांदेडचा दक्षिण भाग असेल, तसेच बीड असेल, परभणी दक्षिण असेल, छत्रपती संभाजीनगर, जालनाचा पश्चिम भाग, तसेच संपूर्ण खानदेश आणि अकोल्याचा उत्तर भाग, तसेच अमरावती उत्तर भाग या भागात जर पाहिलं तर वीस ते बावीस डिग्री सेल्सिअस तापमान राहू शकतं. तसेच सातारा, महाबळेश्वर असेल, वाई असेल, शिरवळ असेल या ठिकाणी अठरा ते वीस डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला पाहायला मिळणार. याचबरोबर खान मराठवाड्याचा जर विचार केला, मराठवाड्याचे शक्यतो करून बावीस ते चोवीस डिग्री सेल्सिअस हा उत्तरेचा भाग असेल, म्हणजे जालना असेल, याचबरोबर परभणी, हिंगोली, नांदेड तसेच संपूर्ण विदर्भामध्ये बावीस ते चोवीस डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर चंद्रपूर आणि गडचिरोलीचा पश्चिम भाग असेल या भागामध्ये मात्र चोवीस ते सव्वीस डिग्री सेल्सिअस एवढं तापमान पाहायला मिळेल. कोकणाचं जर पाहिलं, कोकणाचंही मुंबई, ठाणे, पालघर, कल्याण, याचबरोबर रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग आणि गोवा, दक्षिण गोवा, उत्तर गोवा या भागात जर पाहिलं या भागामध्येही बावीस ते चोवीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळेल. या तापमानामध्ये हळूहळू अजून घट होत जाईल, म्हणजे थंडीमध्ये अजून वाढ होण्याचीही दाट शक्यता आहे. याचबरोबर मॅक्झिमम टेम्परेचर विचार विचार जर केला तर कोकणाचा जो दक्षिण भाग असेल, तर गोवा, उत्तर गोवा, दक्षिण गोवा, याचबरोबर कोल्हापूरचा का काही भाग असेल या भागामध्ये चोवीस ते सव्वीस, महाबळेश्वर, वाई, पाचगणी या भागामध्ये चोवीस ते सव्वीस सव्वीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. याचबरोबर सांगलीचा पश्चिम भाग असेल, कोल्हापूर संपूर्ण जिल्हा असेल, सातारा पश्चिम असेल, पुणे असेल, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, याचबरोबर जळगाव या भागात जर पाहिलं अठ्ठावीस ते तीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. तसेच नाशिकचा काही भाग असेल, याचबरोबर अहिल्यानगरचा उत्तरेचा भाग असेल, जळगावचा पश्चिम आणि धुळे जिल्हा या भागात जर पाहिलं जवळपास सव्वीस ते अठ्ठावीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळणार आहे. मराठवाड्याचा संपूर्ण दक्षिण भाग असेल म्हणजेच परभणी, हिंगोली, तसेच विदर्भातील अकोला, अमरावती दक्षिण भाग, वर्धा, नागपूर पश्चिम, चंद्रपूर पश्चिम, याचबरोबर यवतमाळ, वाशिम असेल, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली पूर्व, तसेच बीडचा भाग असेल या भागात जर पाहिलं या भागामध्ये जवळपास तीस ते बत्तीस डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. तसेच मुंबई असेल, याचबरोबर ठाणे, पालघर, कल्याण या भागामध्येही अठ्ठावीस ते तीस डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर पावसाचा आपण अंदाज जर पाहिला तर पाऊस शक्यतो करून उद्या काही प्रमाणामध्ये तुरळक स्वरूपाचाच पाऊस पाहायला मिळू शकतो. ते म्हणजे सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी घाटमध्ये भाग, साताऱ्याचा घाटमध्ये भाग याच भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण व काही अंशी तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. शक्यतो करून पावसाची नोंद नोंद जी असेल किंवा पाऊस पडू शकतो किंवा नाही पडू शकतो या कंडिशनमध्ये राहू शकतो, त्या ठिकाणी ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता आहे. याचबरोबर धुक्याचा आपण विचार जर विचार जर केला तर अहिल्यानगरचा उत्तर भाग असेल, पुणे घाटमध्ये भाग, सातारा घाट भाग, सांगली, कोल्हापूर हा जो पट्टा असेल या भागात काही अंशी धुके पडण्याचीही दाट शक्यता आहे. काही ठिकाणी दवबिंदूही त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर आपण पाहिलं तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा पश्चिम, सातारा पूर्व, याचबरोबर कोल्हापूर या भागामध्ये लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या काही प्रमाणात ॲक्टिव्हिटी त्या ठिकाणी दिलेल्या आहेत, म्हणजेच हलक्या स्वरूपात पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता आहे. हे होतं येणाऱ्या चोवीस तासात राज्याचं हवामान अपडेट. जर आता आपण हवामान अपडेट या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की करा. धन्यवाद.